नमस्कार, सांगावामध्ये आपलं सहर्ष स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी Thergaon प्रभाग क्रमांक तेवीस मधून सरोज अमोल कुचेकर या इच्छुक आहेत आणि त्या आपल्या Sangava स्टुडिओला भेट द्यायला आलेल्या आहेत. ताई, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
खऱ्या अर्थानं आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू होते आणि या रणधुमाळीमध्ये प्रत्येक प्रभागामधून बरेच इच्छुक असतात आणि बऱ्याच जणांना वाटतं की आपण आपल्या या प्रभागाचं नेतृत्व करावं. अशा सुशिक्षित नेतृत्व करण्यासाठी इच्छुक असलेल्या सन्माननीय सरोजजी कुचेकर मॅडम आपल्या सोबत आहेत. ताईंशी आपण चर्चा करणार आहोत. ताई, नेमकं असं का वाटलं तुम्हाला की आपल्याला या प्रभागामधून उभं राहायचंय? अशी आपल्याला काही राजकीय पार्श्वभूमी आहे का अगोदरची?
सगळ्यात प्रथम तर तुम्ही इथे बोलवलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि राजकीय पार्श्वपातळी अशी म्हणजे आमची परिवारामधून असं कोणीही नाहीये.
हे राजकीय पार्श्वभूमीचा विषय तसा नाहीये.
हा, बिलकुलच नाहीये. ते प्रभाग तेवीसच का, तर प्रभाग तेवीस मध्येच माझा जन्म झालेला आहे. तिथल्या अडचणी मी या लहानपणापासून बघितलेल्या आहेत, तिथली कामं बघितलेली आहेत, तिथल्या नेत्यांना बघितलेलं आहे की कशा पद्धतीने कामं होतात किंवा मग तिथल्या अडचणी काय आहे हे मला खूप जास्त माहिती आहे, जवळून बघितलेले आहेत. त्या अनुभवातून मी इथे आलेली आहे.
पार्श्वभूमीच्या दृष्टीने असं विचारलं की जनरली काय लोकांना वाटतं की अरे राजकीय वारसा असल्यावर थोडंसं बऱ्यापैकी अनुभव असतो किंवा काय नाही, पण तुम्हाला असं वाटतं की सामान्य माणूस पण उभा राहायला पाहिजे आणि त्याला संधी मिळायला पाहिजे, या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करताय?
हो, नक्कीच. सामान्य माणूस हा प्रत्येक उभा राहू शकतो निवडणुकीसाठी. ते का, जर त्याला जर त्या समस्या माहिती असतील, आपण जिथं राहतोय त्या प्रभागातल्या समस्या माहिती असतील, तिथले एज्युकेशन सिस्टीम बद्दल माहिती असेल, तिथली कॉलन्या, तिथले यंग जनरेशन किंवा मग तिथल्या महिला, तिथले पुरुष, या सगळ्या गोष्टींबद्दल जर माहिती असेल तर नक्कीच उभा राहू शकतो.
जनरली सामान्यपणे आता बऱ्याच उमेदवारांना वाटतं, इच्छुकांना, की एक चांगला जिथून आपण निवडून येऊ शकतो अशा पक्षाचं तिकीट मिळावं आणि वेगवेगळे पक्ष पण असं वाटतं की आपला कॅन्डिडेट निवडून येण्यासाठी ते पण वेगवेगळ्या उमेदवाराच्या क्रायटेरियाबद्दल, त्याच्या गुणकौशल्याबद्दल त्याचे प्लस आणि मायनस पॉईंट चेक करत असतो. शक्यतो त्यांना सर्वांगीण दृष्ट्या जो उमेदवार प्लस पॉईंटवाला असेल तोच त्यालाच तिकीट देण्याच्या दृष्टीने ते प्रयत्न करतात किंवा वोट बँक कोणाकडे आहे हा पण विचार केला जातो.
बरोबर.
तर त्या दृष्टीने तुमच्याकडे प्लस पॉईंट काय आहेत, असं काय वाटतं तुम्हाला की माझ्याकडे हे या गोष्टी प्लस पॉईंट्स आहेत?
खरं तर निवडणुकीला उभं राहतोय हाच एक मोठा प्लस पॉइंट आहे. निवडणुकीला उभं राहण्यासाठी जे धैर्य लागतं, जे धाडस लागतं ते माझ्यात आहे.
हं.
दुसरी गोष्ट आहे की एज्युकेशन आहे.
हं.
एज्युकेशन मी बी सी ए केलेलं आहे, तेही पुणे युनिव्हर्सिटीतून केलेलं आहे. बी सी ए म्हणजे कम्प्युटर इंजिनियर. त्याच्यातून मी शिकलेही, इतरांना शिकवतही होते इन्स्टिट्यूटमध्ये. दुसरी गोष्ट की मी रणरागिणी महिला लघु उद्योग सोशल फाउंडेशन आहे माझं, जे की मी पाच गेल्या पाच ते सात वर्षामध्ये आपल्या प्रभागात आणि इतरही पी सी एम सीमध्ये परत गावोगावी बऱ्याच ठिकाणी मी कामं केलेली आहेत.
हं, हं. हं.
त्याच्यातून महिलांना प्रशिक्षण देणे, महिलांना स्वतःच्या पायावरती उभे राहणं, एवढंच नाही तर आपण शाळेमध्ये पी सी एम सीच्या शाळेमध्ये जाऊन सुद्धा हा प्रयोग घेतलाय की त्या मुलांना कसं वाटेल की त्यांना बिझनेस एज्युकेशन भेटतंय.
हं. हं, हं, हं.
तर त्यात ती एक खूप
म्हणजे शाळांमध्ये जाऊन तुम्ही व्यावसायिक प्रशिक्षण दिलेले आहे.
हो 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 हा तर तसंच एक्झाम्पल द्यायचं झालं तर आपल्याच प्रभागातील थेरगाव ही शाळा, जिथं माझं शिक्षण झालेलं आहे.
अरे वा. हा. हं. हं.
मी पी सी एम सी शाळेतून शिक्षण घेतलेलं आहे. तर तिथे जाऊन मी हा प्रयोग केला. मुलांना कसं वाटतंय, मुलांचा सहभाग बघितला तर मुलांचा प्रचंड प्रमाणात सहभाग होता आणि इवन त्यांना ते प्रशिक्षण आवडलंही, त्याच्यातून त्यांना कमवण्याची इच्छाही झाली.
हं, हं. हं.
आणि असे मी विद्यार्थी दोन तीन असे सांगू शकते नावानिशी की ते खरोखर घरी बसून आता बिझनेस करता येते, उभे राहतात ते.
हं. स्वतःच्या पायावर उभे राहिले. तुम्ही ताई हा पण उल्लेख केला की रणरागिणी या महिला संघटनेच्या माध्यमातून तुम्ही कार्य करताय.
हो,
साधारणतः किती महिला तुमच्याशी आता या संघटनेच्या माध्यमातून जोडलेल्या आहेत?
या संघटनेच्या माध्यमातून आपण आकडा असं परफेक्ट सांगू शकणार नाही, पण गेल्या काही दिवसात जे सात आठ वर्ष झाले आपण काम करतोय तर जवळपास एक तीन हजार प्लस आपण महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना त्यांच्या पायावरती उभं केलं आहे.
हं. हं. म्हणजे हा आकडा छोटा नाही ना, तीन हजार म्हणजे साधारणतः तुम्ही खूप मोठं काम केलं.
हो
एवढ्या महिलांना जर तुम्ही उभं केलंय आणि त्या सक्षम होत आहेत तुमच्या रणरागिणीच्या माध्यमातून, तर मोठं काम आहे म्हणजे त्या दृष्टीने.
हो. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हा तीन हजार आकडा आपल्या प्रभागापुरता सीमित नाहीये, तर आपलं ऑल ओव्हर पिंपरी चिंचवड त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे, प्लस आजूबाजूची आपली गावही.
हं. पिंपरी चिंचवड. हं, हं. हं, हं.
म्हणजे आपण स्पेशली प्रभागावरतीच काम केलंय असं नाही की आपण इतरही ठिकाणी ज्यांना खरोखर गरज होती त्या लोकांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतो.
हं. हं. हं.
आणि रणरागिणीचा उद्देश असा होता की खरोखर मी महिलांना बघितलेलं आहे.
हं.
एकदा लग्न झालेली मुलगी आहे जी एज्युकेटेड आहे, जिचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे, तिचं लग्न झालं, संसार मागे लागला, तिला काहीच काम नसतं आणि तिची ती तळमळ चालू असते की मी माझ्या घरासाठी दोन पैसे द्यावे, पण माझ्या घराला सोडून जाऊ नये, माझ्या लेकरांना सोडून जाऊ नये.
हं. हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं.
तीच भावना मी स्वतः अनुभवली होती.
हं, हं.
त्याच दृष्टिकोनातून मी ही संस्थापिका म्हणजे संस्था मी रन केलेली आहे, रणरागिणी स्थापन केली आणि तशा महिलांना मी घेऊन कामं केली आहेत.
हं. हं.
आणि खरोखर महिला घरात बसून ह्या का कामाला म्हणजे त्यांच्या घरातला सपोर्ट करतायत.
हं, हं.
अ, मध्यंतरी आम्ही काही न्यूजमधून वाचलं होतं की तुम्हाला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अ, शिक्षण विभाग किंवा मला वाटतंय शेखर सिंग अ, आयुक्त असताना काहीतरी पुरस्कार मिळाला, तुमचा सन्मान झाला.
हं.
काय विषय होता तो नेमका?
हो. अ, मी पालिकेच्या शाळेत शिकले, थेरगाव आपले पिंपरी चिंचवड पालिकेच्या शाळेत.
हम्म.
तर त्यांचं असं होतं पालिकेचं की आपल्या पालिकेच्या शाळेत शिकूनही मुले मोठं होतात आणि ते आपल्या सामाजिकदृष्ट्या काहीतरी करू करू शकतात हे त्यांना दाखवायचं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये त्यांना मी एकमेव अशी व्यक्ती भेटली की ज्यांनी खूप चांगलं काम केलेलं होतं.
हम्म. अच्छा.
म्हणून मग शेखर सरांनी त्याची दखल घेतली.
हम्म.
आपल्या पिंपरी चिंचवड पा महानगरपालिकेने त्याची दखल घेऊन मला पुरस्कार दिलेला होता.
हम्म. आणि तुम्हाला बालेवाडीला मोठ्या प्रचंड जनसमुदायासमोर स्टेजवरती बोलायला संधी होती.
हो, म्हणजे जवळपास आपल्या पी सी एम सीच्याच नाही तर पुणे जिल्ह्यातल्या जेवढ्या काही आपल्या पालिकेच्या शाळा आहेत त्या शाळां मिळून तो एक प्रोग्राम होता.
हा. हम्म. हम्म. हम्म.
मग त्याच्यामध्ये त्या प्रोग्राममध्ये माझा इंटरव्ह्यू जो झाला तो जवळपास एकशे एकावन्न शाळा होत्या असं मला कळालं होतं.
हम्म. हम्म. बर, त्यातून तुमची निवड झाली, म्हणजे तुम्हाला एवढ्यांचं नेतृत्व करता आलं तिथं.
त्या हो हो करता आलं. हो. आणि त्या माध्यमातून मला सांगता पण आलं की आपण छोटंसं एक त्यांना दाखवली होती एवी की शाळेतल्या मुलांना पण ह्याची गरज आहे म्हणून, की शाळेतूनच एज्युके बिझनेस एज्युकेशन भेटलंच पाहिजे.
हम्म. हम्म, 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 हम्म.
जे दुसऱ्या देशात होते ते आपल्याकडं का नको?
आता तुम्ही प्रभाग क्रमांक तेवीस मधून इच्छुक आहात आणि जनरली तुमची सामाजिक राजकीय पार्श्वभूमी तशी नाही, पण सामाजिक पार्श्वभूमी आहे.
हो.
म्हणजे तुम्ही हे जे काय आता सामाजिक कामं केलेले आहेत ते तुम्ही सांगितलेलीच आहेत की रणरागिणीच्या माध्यमातून महिलांना प्रशिक्षण देणं, उद्योगामध्ये उभं करणं किंवा विद्यार्थ्यांमध्ये पण ती जागृती निर्माण करणं की आपण शैक्षणिक म्हणजे शिक्षण घेत असताना सुद्धा एक उद्योजकता या दृष्टीने पण आपण पावलं टाकावीत म्हणून त्यांना सुद्धा उद्योजकाचं प्रशिक्षण दिलेलं आहे.
हो.
आणि शिवाय महानगरपालिकेने तुमचा सन्मान देखील केला आहे की आतापर्यंतच्या मला वाटतंय की महानगरपालिकेमध्ये शिकून बाहेर पडलेले स्टुडंट कुठं कुठं चांगल्या ठिकाणी काम करतायत, तर त्यापैकी तुम्ही एक काहीतरी चांगलं नेतृत्व करताय त्यांच्या निदर्शनास आलं, त्यामुळे तुम्हाला ती संधी मिळाली.
हो. हो.
पण आता परत एकदा निवडणुकीच्या दृष्टीने तुम्ही जर पावलं टाकताय आणि तुम्ही प्रबळ असं इच्छा व्यक्त केली की इथून उभं राहायचंय, म्हणजे असं काही तुम्ही ठरवलंय का कुठलं पक्ष चिन्ह घेणार आहात, कुठल्या पक्षाकडून तुम्ही इच्छुक आहात का, कसं आहे नेमकं त्याच्याबद्दल आम्हाला सांगा. का पक्ष लढणार आहात का, कुठला सपोर्ट आहे का, आताच ओपन करायचं नाही काय, असं असेल ना काहीतरी?
आत्ताच ओपन करायचं नाही किंवा कुठल्या पक्षाचं नेतृत्व करायचंय हा तर पुढचा प्रश्न राहिला. आत्ताच त्याच्यावरती आपल्याला बोलता येणार नाही.
बरं. हा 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 हा.
पण जशी सत्ता चालू आहे त्यांनी म्हणजे जे नेते आहेत आपले पुढारी जे चालू सत्तेवरती त्यांनी माझ्याकडे लक्ष द्यावं एवढीच माझी इच्छा आहे.
अच्छा, सत्ताधाऱ्यांनी तुमच्याकडे लक्ष द्यावं.
लक्ष द्यावं.
तुम हा तुम्हाला असं वाटतं की एक सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे, ग्रॅज्युएट व्यक्तिमत्व नेतृत्व करू शकतं, म्हणून सत्ताधाऱ्यांनीच तुमच्याकडे लक्ष देऊन संधी द्यावी असं तुमचं मत आहे आणि त्या दृष्टीने तुमचं कार्य पण आहे.
हो. हो. हो.
आता सध्या काय वाटतंय प्रभागामध्ये काय व्हायला पाहिजे किंवा काय गोष्टी तुम्ही पॉइंट आउट कराल की ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत, त्या दृष्टीने तुम्हाला कामं करायची?
पहिली तर गोष्ट मला असं वाटतं वुमन एम्पॉवरमेंट खूप कमी आहे आपल्यामध्ये, आपल्या प्रभागामध्ये.
बर, हां. हम्म, हम्म,
आता सगळेजण बघत असतील तर सगळेजण रस्त्याचे, चेंबरचे, याच्या याच्याकडेच जास्त लक्ष आहे.
हम्म. हा जनरल समस्या आहेत त्या डेलीच्या.
हा, ती जे जनरल समस्या आहे जी एका याच्यामध्ये सॉल्व्ह होऊ शकते, पण ती होत नाहीये.
हा. हम्म. हम्म. होत नाही. हा.
वारंवार जर एकाच कॉलनीतून फोन येत असेल तर ती समस्या सॉल्व्ह झालीच नाहीये ना, असं माझं मत आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म. बर.
तर त्या गोष्टी तर म्हणजे कम्प्लिटली हंड्रेड पर्सेंट सॉल्व्ह व्हाव्यात हीच माझी इच्छा आहे, जेणेकरून एक मोठं सोल्युशन त्यासाठी काढावं आणि ते सोल्युशन काढल्यानंतर आपण दुसऱ्या गोष्टींवरती भर देऊ शकतो.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यातून जर निघले तर दुसऱ्या गोष्टींचा विचार डोक्यात येणार, लोकांच्याही आणि नेत्यांच्याही, असं ह्या विचाराची आहे मी.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि प्रभागात म्हटलं तर आहे ना, मला प्रत्येक घरामध्ये एक उद्योग पाहिजे नाही.
बर.
माझं स्वतःचं म्हणणं आहे की जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी डेव्हलप होणार नाही, मग त्याच्यासाठी एज्युकेशन लेवल वाढ लेवलवरती काही आपल्याला बदल करावे लागतील.
हम्म. हम्म.
जसं की मी मगाशी म्हटले तसं की आपल्याला शाळेतूनच प्रशिक्षण पाहिजे. जसे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हा एक विषय, तसंच बिझनेस हा एक विषय व्हावा ही माझी इच्छा आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याची सुरुवात पिंपरी चिंचवड मधून व्हावी ही माझी जास्त इच्छा आहे.
वा वा वा, छान विचार खूपच चांगला आहे. पण जनरली आता इलेक्शन जवळ आल्यामुळं ना सगळ्याच इच्छुकांच्या जोरात तयारी झालेल्या आहेत. म्हणजे जनरली आपल्याला सगळीकडेच बॅनरबाजी दिसते, फ्लेक्सबाजी दिसते, वेगवेगळ्या कार्यक्रम आयोजित केले जात आहेत, पॅम्पलेट्स घरापर्यंत पोहोचत आहेत. जनसंपर्क वाढवण्यासाठी म्हणून असं तुम्ही काय केलंय का, काय करणार आहात?
जनसंपर्क वाढव वाढवण्यासाठी पहिली तर गोष्ट आपलं रणरागिणी पहिलंच खूप काम केलेलं आहे.
ऑलरेडी तुमचा जनसंपर्क आहे.
हो, जनसंपर्क खूप जास्त चांगला आहे.
बर. हम्म.
आणि मी तेवीस प्रभागातच लहानाची मोठी झाल्यामुळं की आपल्याला प्रत्येक कॉलनीतले माणूस ओळखीचा आहे आपल्या, तो मला ओळखतो.
हम्म. अच्छा, हा.
कशा थ्रू, की मी त्या गल्लीत वाढले म्हणून नाही, की मी रणरागिणी थ्रू काहीतरी बिझनेस प्रशिक्षण दिलेले आहेत आपल्या वॉर्डामध्ये, तर त्याच्या थ्रू ओळख आहे आपली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि दुसरं म्हणजे बॅनर, फ्लेक्स ते तुम्ही म्हणाला त्या गोष्टीला मी जास्त मानत नाही.
हम्म. हम्म.
ठीक आहे, ते करा करायची गरज लागेल, पण पुढे चालून मी त्या करेल, पण पण एवढ्या प्रमाणात नाही जेवढ्या आता प्रमाणात, ज्या प्रमाणात होते त्या प्रमाणात नाही करणार.
हम्म. पण आता सगळ्याच इच्छुकांची चढाओढ लागलेली आहे की मी जास्तीत जास्त सतत दिसायला पाहिजे. प्रत्येकांना वाटतं की वोटर समोर आपण जायला पाहिजे, नागरिकांसमोर सतत दिसायला पाहिजे, तशा कार्यक्रमांची रेलचेल आहे. आणि भविष्यात तुम्ही कराल म्हणजे आता तिकीट मिळाल्यावरच ते करायचंय का अगोदर काय आहे तसं?
कसं असतं माहिती आहे का ह्या सगळ्या, नाही नाही बरोबर आहे.
म्हणजे मी विचारत नाही तुम्हाला लगेच की कुठल्या पक्षातून तिकीट देणार आहात, कारण तुम्ही आता सांगणार पण नाही.
<laughs> बरोबर.
पण ठीक आहे, त्या गोष्टी अ, करण्यासाठी म्हणून अ, किंवा लोकांसमोर पोहोचण्यासाठी म्हणून लोक करतात म्हणून जनरली मी विचारलं. तुमचा एक चांगला विचार आहे की तुम्ही अ, म्हणताय की तुमच्या कामातून ऑलरेडी अगोदरच तुम्ही पोहोचलेला आहात, म्हणजे या बॅनरबाजीपेक्षा माउथ पब्लिसिटीवर तुमचं जास्त पद आहे.
हो, खूप जास्त खूप जास्त विश्वास आहे. मला मॅन टू मॅन भेटायला जास्त आवडेल, मला लोकांमध्ये जाऊन त्या प्रचार करायला जास्त आवडेल.
हम्म. हम्म.
मला घरोघरी जे लोक ओळखतायत मला खरोखर त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याशी चर्चा करून मला पुढे जायला खूप जास्त आवडेल.
हम्म.
म्हणजे मी बॅनरबाजीपेक्षा घरात बसून मी बॅनर लावू लावण्यापेक्षा मी त्या लोकांच्या घरात पोहोचून जे मला मतदान करणार आहेत.
हम्म. अ, आता ऑडियन्सला आपल्या किंवा विशेषतः आपल्या प्रभागातील मतदारांना, पिंपरी चिंचवड असेल आणि आपलं थेरगाव असेल जिथून तुम्ही इच्छुक आहात, त्यांच्यासाठी काय आवाहन कराल आता तुम्ही?
हम्म. आव्हान मी एकच करेल, आपल्या प्रभागातील असो किंवा इतरही प्रभागातील असो, सगळ्या मतदारांना एकच आव्हान आहे की पैशांच्या मागे लागू नका किंवा मग पैशांवरती बळी पडू नका. जे खरोखर गरजेचं आहे, जे व्यक्तिमत्व एज्युकेटेड आहे, जे ज्यांचा विचार आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे, आपल्या पूर्ण प्रभागाला पुढे घेऊन जाणार आहे, काहीतरी वेगळा विकास होणार आहे, त्या लोकांना तुम्ही सपोर्ट करा.
नाही, तुम्ही सांगितलं की आता या गोष्टी रणरागिणीच्या माध्यमातून असेल, विद्यार्थ्यांमध्ये चळवळ असेल किंवा अ, प्रत्येकाच्या अ, घरी जाऊन तुम्ही अ, तुमचं कार्य सांगण्याची गरज नाही, ऑलरेडी गेले असं तुम्ही म्हणताय.
आपलं पिंपरी चिंचवड टपरी पथारी हातगाडी, मी महिला अध्यक्ष आहे, तर त्याच्यामधून आपले जे हातगाडी टपरी पथारीवाले आहे ज्याच्यामध्ये एक सत्तर टक्के महिला काम करतात आणि बाकीचे पुरुष आहे, तर त्या संदर्भात पण मी थोडीशी हे करेल की आपल्याकडं त्या लोकांसाठी मी काम करायला खूप इच्छुक आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे त्या लोकांसाठी लढणारं कोणी नव्हतं त्यावेळेस, त्यांच्यासाठी मी आंदोलनं केले आहेत, पालिकेमध्ये जाऊन आयुक्तांशी बोललेले आहे, चर्चा केलेली आहे की ह्या लोकांचं काहीतरी पुढचं चांगलं भविष्य व्हावं, जेणेकरून जी कारवाईची गाडी येते, पळापळ होते, ती होऊ नये.
हम्म. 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 हो, हातावरचं पोट आहे यांचं सगळ्यांचंच.
त्या हो, आणि रोडवरती ते उभं राहतात, त्यांनाही जीवाची खूप भीती आहे, तर ती भीती बाळगून ते उभे राहतात.
हा. हम्म.
मग त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मी काम करेल की त्यांनाही एक ठराविक जागा देईल की जिथं त्या सगळ्या गोष्टी होतील. किंवा मग पार्किंगचे विषय आहेत आपल्या रस्त्यावरचे, की ते का होतात की ते
हम्म. तुम्ही आतापर्यंत जे काही महानगरपालिकेच्या संबंधित विभागांशी पत्रव्यवहार केला असेल, फॉलोअप घेतला असेल की हातगाडी, टपरी, पथारी आणि रस्त्यावरती भाजी विक्रेते, फळे विक्रेते आहेत, त्यांची समस्या आहेच, ट्रॅफिकची पण समस्या आहे त्या त्या मानाने.
हो हो
मग असं थेरगावमध्ये अशी काही तुम्हाला त्यांनी आश्वासन दिलंय का या ठिकाणी आम्ही मंडई करून देऊ किंवा त्यांना व्यवसाय करण्यासाठी या ठिकाणी जागा देऊ किंवा तसं काही हॉकर झोन्स वगैरे असे काही प्रकार असतात, तसं काय होणार आहे का?
तशी जागा पहिले त्यांनी ठरवून दिलेली होती, त्या गोष्टीला बराच काळ लोटला.
हम्म.
त्याच्यानंतर आता जेव्हा आमचे पत्रव्यवहार झाले, जेव्हा आयुक्तांशी आमचं बोलणं होतं, त्यावेळेस त्यांचं एकच म्हणणं आहे की जागा नाहीये,
हम्म, हम्म, हम्म. जागेचा प्रश्न आहे.
जागेचा प्रश्न आहे आपल्या इथे. मग ते सोळा नंबर असो किंवा मग रहाटणी फाटा असो, तर सगळ्यात मोठी भाजी मंडई रहाटणी फाट्याला भरते. खूप जास्त लोकसंख्या आहे तिथे. जवळपास आपले भाजी मंडईवाले जे टपरी पथारीवाले आहेत, जवळपास आता इलेक्शन जे झालं होतं, जे सगळ्यात पहिलं इलेक्शन झालं आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये, त्याचं नेतृत्व पूर्ण मी केलेलं होतं. त्याच्यामुळं मला सांगता येईल की जवळपास आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये साठ हजार पेक्षा जास्त लोक जे भाजीवाले आहेत, म्हणजे हा आकडा खूप लहान नाहीये.
हम्म. बरोबर.
मग ह्या लोकांसाठी पालिकेने किंवा असं काहीतरी नियोजन केलंच पाहिजे ना, अशी माझी इच्छा आहे.
तर अधिकारी सांगतात की थेरगावमध्ये अं, भाजी मंडईसाठी असेल किंवा या रस्त्यावरती पथारी जे आहेत, हातगाडी पथारीवाले, जे आपलं रस्त्यावरती अं, काही छोटा मोठा व्यवसाय करून उदरनिर्वाह करतात, त्यांच्यासाठी ठोस काय काम करला आता पुढे?
हम्म. त्यांच्यासाठी तर मी या गोष्टींसाठी लढणार आहे की त्यांना एक ठराविक जागा दिली पाहिजे. पहिली गोष्ट, त्यांचे लायसन नाही दिलेले तर ते लायसन दिले पाहिजे, त्यांना एक चांगले पर पक्के गाळे पाहिजे, जेणेकरून की ट्रॅफिक, त्याच्यामुळं जे होणारं ट्रॅफिक आहे ते ऑटोमॅटिक टळेल. तिथं जास्त मॅन पॉवरची गरज नाही लागणार, ॲक्सिडेंट टाळतील, ॲम्ब्युलन्स सेवा, अग्निशामक ह्यांना जाण्या येण्यासाठी पुरेसा रस्ता उपलब्ध होईल. आणि दुसरी गोष्ट की त्या लोकांना रोज पळायला लागणार नाही आणि ते खरंच हा आपले मतदार पण आहेत हे पण लक्षात घेऊन मी काम करेल.
आता सध्या परिस्थिती जर बघितली थेरगावची, विशेषतः प्रभाग क्रमांक तेवीस, काय परिस्थिती आता प्रभागाची?
आता मी
जीवनावश्यक वस्तू, जीवनावश्यक ज्या गरजा आहेत त्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं, थेरगाव प्रभाग क्रमांक तेवीस ची सध्या सम- परिस्थिती काय? आता एक इच्छुक उमेदवार आहात तर तुम्ही नक्कीच ऑब्झर्वेशन केलं असेल, तर तुमचं ऑब्झर्वेशन काय?
माझं ऑब्झर्वेशन असं आहे की पेपरला बातम्या थेरगावच्या जरा जास्तच आहेत. मग त्या गुन्हेगारी याच्यामध्ये म्हणा किंवा कुठल्याही याच्यामध्ये, तर मला असं वाटतं ते कमी करण्यामध्ये मी खूप जास्त काम करेल. जे आपले यंगस्टर आहेत त्यांना एकत्र गोळा करून किंवा मग त्यांचे वेगवेगळे असे गट तयार करून त्यांना बिझनेस एज्युकेट करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून गुन्हेगारी एकदमच मुक्त होईल. थेरगावचं नाव येईल, पण ते एक प्रकाश झळतातच एकदम चांगल्या कामासाठीच. मग ते बाकीचे आहेत जे एज्युकेटेड लोक आहेत, ज्यांना नोकरी पाणी नाहीये, त्यांच्यासाठी आपण हे उद्योग प्रशिक्षण देऊन त्यांना चांगलं एज्युकेट करू शकतो.
इतर समस्येच्या बाबतीत क- काय ऑब्झर्वेशन तुमचं?
इतर ज्या समस्या आहे, जे रस्ते आहेत ते, तर असं होतं की चेंबर चेंबरचे जे आहेत, ड्रेनेजचे जे संब समस्या आहेत ना, त्या खूप जास्त आहेत आपल्या प्रभागामध्ये.
ड्रेनेजची
का तर लोकसंख्या जास्त वाढली आहे. पहिली जी होती त्याच्यापेक्षा खूप जास्त लोकसंख्या वाढलेली आहे. घरं दाटीचे बेने राहता येते लोक, तर त्याच्यामुळं होत आहे ते. आणि मग ड्रेनेज लाईन सारखं ओपन करणार, मग त्याच्यामुळे रस्त्याचे नुकसान होते, त्याच्यामुळे रस्ते नाहीत. रस्ते बनवले जातात पण ती समस्या संपत नाही ना मुळापासून. मग त्याच्यामुळे हे वारंवार घडतं. ड्रेनेज आलं की रस्ते, रस्ते आले की ड्रेनेज, ड्रेनेज आलं की म्हणजे हे सतत भासवतं. आणि सगळ्यात महत्वाची समस्या म्हणजे पाणी, जे की आपल्याला दिवसाआड येतं आणि तेही एकच टाइम. त्याच्यावरती मी हंड्रेड पर्सेंट काम करेल. पहिलं आपल्याला दिवसातून दोनदा पाणी यायचं, एकदा एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी. आता का नाही येते याच्या पा याचा पाठपुरावा मी नक्कीच करेल. आणि जे आज दिवसाआड एक पाणी येतं एकाच टायमाला, ते ॲटलिस्ट दररोज करण्याचा मी प्रयत्न करेल की रोज एकदा तरी पाणी मिळावं.
प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये चार उमेदवार निवडून येणार आहेत, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत.
बरोबर.
तर तुम्ही प्रभाग क्रमांक तेवीस मधून कुठल्या कॅटेगरीतून निवडणूक लढायला इच्छुक आहात?
मी अनुसूचित जाती मधून मी लढत आहे. आपला प्रवर्ग अ असेल त्याच्यातून मी लढत आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जरी मी अनुसूचित जातीतून लढत जरी असले तरीही मला प्रभागाचं काम करायचं आहे, मला माणसांसाठी काम करायचं आहे, कुठल्याही स्पेसिफिक जातीसाठी नाही, तर खरोखर मी प्रभागासाठीच काम करणार आहे.
तुम्ही निवडून आलात समजा, तर थेरगावचा हा प्रभाग कसा दिसेल तुमचा भविष्यातला थेरगावचा प्रभाग कसा असेल तुम्ही निवडून आल्यानंतर?
थेरगावचा प्रभाग असा दिसेल की घरोघरी छोट्यातले छोटे उद्योग असतील. पहिली तर गोष्ट, जे ड्रेनेजची जी समस्या आहे त्याच्यामुळे होणाऱ्या रस्त्यांची समस्या आहे ती कायमस्वरूपी मिटवण्याचा मी हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करेल, जेणेकरून परत परत त्याच गोष्टींसाठी आपल्याला लक्ष घालायची गरज लागणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे आपण स्कूलमध्ये जे आता वाढते अत्याचार आहेत, मुलींवरती आहेत आणि मुलांवरती आहेत. जसं मी मगाशी म्हटले की एज्युकेशनमध्ये जसे सगळे विषय असतात तसा बिझनेस हा एज्युकेशनमध्ये विषय आलाच पाहिजे. तसा आणखीन एक मुद्दा आहे की वाढत्या अत्याचारांमुळे जसं आपण खेळ हा रेग्युलर केलेला आहे शाळांना, तसाच कराटे किंवा मग आत्मरक्षा करण्यासाठी जे काही उपाययोजना आहेत ते कंपल्सरी करणं.
स्वसंरक्षण, सेल्फ डिफेन्स.
हो, मग ते महिलांसाठी म्हणजे मुलींसाठी असोत किंवा मुलांसाठी, हे एज्युकेशन महानगरपालिकेच्या शाळेत कंपल्सरी करावं ही माझी मागणी असेल त्यावेळेस.
जेणेकरून अ, विद्यार्थ्यांना या स्पोर्ट्समुळे एक अ, व्यायाम पण होतो, त्यांचा शरीर पण चांगलं राहतं किंवा आरोग्याच्या दृष्टीने पण चांगलं आहे आणि सेल्फ डिफेन्सच्या दृष्टीने पण चांगलं आहे.
हो, जेणेकरून काय होणार आहे, आतापासूनच आपल्याला सगळ्या गोष्टींसाठी तयारी करावी लागते. मग मुलगा आपला काय होणार आहे हे पुढे जाऊन लक्षात येतं, बरोबर आहे. पण त्याच्यासाठी आपण जशी अगोदर तयारी करतो तसं मला असं वाटतं की पुढे जाऊन काय होणार आहे याच्यासाठी आता जसं आपल्या पी सी एम सी शाळेने जसं पुढाकार घेतला होता की समाजात आपली लोक काय करता येते, विद्यार्थी शिकून आलेले, तसे आपले विद्यार्थी शिक्षणात, खेळात, सगळ्या याच्यामध्ये नंबर वन असले पाहिजे, अशी माझी इच्छा आहे.
बरं ताई, शिक्षणाच्या दृष्टीनं किंवा नोकरीच्या दृष्टीनं प्रभागातील तरुण असतील त्यांच्यासाठी तुम्ही काही योजना आखलेली आहे का?
हो, नक्कीच. जसं की मी पहिलं पण सांगितलं होतं की यंगस्टर आपल्याकडे खूप जास्त आहे, गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चालली आहे, तर ती कमी करण्यासाठी तर शाळेमध्ये आपण स्पर्धा परीक्षेचे फ्रीमध्ये क्लासेस घेऊ शकतो आणि जेणेकरून मुलं तिथूनच शिकून बाहेर निघतील की त्यांना काय करायचं हा प्रश्न उद्भवणारच नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यांना वेगवेगळे आपण मार्ग दिले तर ते वेगवेगळ्या मार्गावरती चालू शकतात. आणि मी स्वतःही M P S C student असल्यामुळे या सगळ्या गोष्टीचं नॉलेज घेऊन मी त्या गोष्टी नक्कीच चेंज करण्याचा प्रयत्न करेल.
हम्म. म्हणजे तुम्ही आता एमपीएससी ची तयारी करताय, तुमची एक्झाम पण आहे असं कळालं एमपीएससी.
हो, ह्या डिसेंबर म्हणजे आता बारा तारखेला, डिसेंबर बारा तारखेला माझी राज्यसेवेची क्लास वनची माझी एक्झाम आहे.
वा वा, क्या बात आहे. आपल्या प्रभाग क्रमांक तेवीसच्या इच्छुक उमेदवार एमपीएससी म्हणजे क्लास वन अधिकाऱ्याची एक्झाम देत आहेत आणि त्याची त्यांना जाण असल्यामुळे त्यांनी अशी इच्छा व्यक्त केलेली आहे की आपल्या प्रभागातील विद्यार्थ्यांनी सुद्धा एमपीएससी युपीएससी तून अधिकारी व्हावं या दृष्टीने ते पावलं टाकणार आहेत. तर त्यांच्यासाठी काही लायब्ररी वगैरे असं काही करणार असेल तर त्यांना?
विद्यार्थ्यांसाठी जे शिकून निघलेले विद्यार्थी आहेत प्रभागातले, ज्यांचे ग्रॅज्युएशन झालेले आहे, त्यांच्यासाठी आपण अभ्यासिका तयार करू शकतो. त्याच्यामध्ये फ्री वायफाय वगैरे करून त्यांना प्र प्रत्येक गोष्टी पुरवल्या जातील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण शाळेतूनच हे एज्युकेशन द्यायला सुरुवात करू.
म्हणजे त्यांना प्लेस पण मिळेल तिथं.
हा, प्लेस म्हणजे कसं असतं, काही गोष्टी असं असतात, मी माझ्या अनुभवानुसार सांगते. मी जी सुरू केली M P S C after graduation, का तर मला माहितीच नव्हतं. माझ्या बाबतीत जे झालं ते इतरांच्या बाबतीत होऊ नये अशी माझी इच्छा आहे. म्हणून शाळेतूनच ह्या गोष्टींचा हा एक मार्ग त्यांना सांगायचा आहे. म्हणजे माझी इच्छा नाही की सगळ्यांनीच तो मार्ग पत्करावा, पण तो मार्गही आहे ही माझी इच्छा आहे. आणि याच्यातून असं वाटतं की मी स्वतः परीक्षा देते तर मी शासकीय दृष्ट्या किंवा मग शासनाशी कसं बोलावं, आयुक्तांशी कसं बोलावं, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन मी प्रश्न पण मांडू शकते प्रभागाचे आणि ठामपणे मत मांडू शकते. त्याच्यामुळे मला या प्रभागात संधी द्यावी आणि त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेल.
बरोबर आहे ताई, तुम्ही Sangavaमध्ये येऊन तुम्ही तुम्ही काय करू शकणार आहात आणि प्रभाग कसा दिसेल, त्याचबरोबर प्रभागातल्या समस्या आणि त्या सोडवण्यासाठी तुमचे प्रयत्न, तुमचं अं, राजकीय जरी तुम्हाला अं, पार्श्वभूमी जरी नसली तरी सामाजिक पार्श्वभूमी आहे. समाजामध्ये तुम्ही रणरागिणीच्या माध्यमातून केलेलं काम लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवलेलंच आहे. तुम्हाला Sangavaच्या वतीनं येत्या इलेक्शनसाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.